अल्टीमेट सक्सेस ॲकेडमी दहिवडी इथं वार्षिक स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण सकाळी साडेनऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय, दहिवडी इथं आयोजित करण्यात आलंय. प्रसिद्ध उद्योजक रामदास माने यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. आदर्श विद्यार्थी घडवणाऱ्या या कार्यक्रमात आदर्श विद्यार्थी पुरस्कार दोन हजार पंचवीस, यशस्वी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप व बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माने ग्रुप्स ऑफ इंडस्ट्रीजचे डायरेक्टर श्री रामदास माने यांचे यशस्वी उद्योजक या विषयावर विद्यार्थ्यांशी प्रेरणादायी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त विद्यार्थी व पालकांना देशातील पहिले माने थर्माकोल म्युझियम पाहण्याची सुवर्ण संधी आहे. सदरच्या कार्यक्रमात उपस्थित सर्व पालक, विद्यार्थी व शिक्षक यांना जेवण व अल्पोपहाराची व्यवस्था आहे. या कार्यक्रमाचा आयोजक व निमंत्रक अल्टिमेट सक्सेस अकॅडमीचे प्राचार्य श्री विवेक सूर्यवंशी सर व डायरेक्टर प्राध्यापक सौ प्रेरणा सूर्यवंशी मॅडम आहेत. हा कार्यक्रम अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असणाऱ्या श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय, दहिवडी, गोंदवले रोड, दहिवडी इथं आहे. या निमित्तानं रामदासजी माने यांचे मी असा घडलो हे प्रेरणादायी व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं आवाहन प्राचार्य विवेक सूर्यवंशी यांनी केलंय. माण तालुक्याचे सुपुत्र उद्योगपती रामदास माने यांनी दहिवडी इथं नुकतेच ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय व थर्माकोल म्युझियम सुरू केले असून विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा देणारे हे म्युझियम महाराष्ट्रात पहिलेच आहे की ज्या म्युझियममध्ये विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या थर्माकोलच्या मशिनरी आणि त्याच्याबरोबर त्यांनी रामदास माने यांनी केलेल्या प्रवासाचं चित्रीकरण विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी उपलब्ध आहे. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगचं ज्ञान मिळावं व जीवनामध्ये विद्यार्थ्यांनी यशस्वी व्हावं यासाठी उद्योगपती रामदास माने यांनी हे म्युझियम उभारलेलं आहे. हे म्युझियम विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारे रामदास याने माने यांचे मी कसा घडलो आणि जीवनाचा प्रवास या विषयावर व्याख्यान होणार असून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन ठरणारे हे रामदास माने यांचे कार्य निश्चितपणानं भविष्यकाळात भारत सक्षम बनवण्यासाठी व भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी प्रेरणा देणारे आहे.
त्यांच्या या कार्याचा गौरव महाराष्ट्रात होत असतानाच त्यांनी केलेलं काम अद्वितीय असं आहे. रामदासजी माने यांनी अप्रतिम सुंदर सुसज्ज ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालय दहिवडी इथं सुरू केलंय. बजेट तुमचे, कार्यालय आमचे या संकल्पनेतून हे सुरू केलेलं आहे. मुलींच्या लग्नासाठी विशेष सूट देण्यात येणार आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयाची वैशिष्ट्य: बांधकाम एसी असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये थंड वातावरण राहणार. हेलिकॉप्टर फॅन व आधुनिक डिझाईनमुळे सर्वत्र खेळती हवा, प्रसन्न वातावरण राहणार. दोन हजार एकत्र करण्याची सुविधा, सुमारे तीन हजार लोकांना एकत्र बसण्याची सोय. स्वच्छ व आधुनिक शौचालय, बाथरूममध्ये गरम पाण्याची व्यवस्था. एक हजार गाड्या पार्क करण्याची पार्किंग व्यवस्था. जेवणासाठी सहाशे भांड्यांचा, ताट्या वाट्यांचा संच. वीज गेली तर जनरेटरची सोय. राहण्यासाठी सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त बारा रूम उपलब्ध. दीड लाख रुपये किमतीचा सुसज्ज स्पीकर संच उपलब्ध. सुसज्ज असा भो.